तर दीपावली सुरू झालेली आहे, तर सगळ्यांच्या घरामध्ये खूप सारे पक्वान्न बनत असतील, सगळ्या ताई खूप व्यस्त असतील हे सगळं करण्यामध्ये. तर मी इकडे बनवत आहे शेंगदाण्याचे लाडू, कारण आमचा आहे उपवासाचा दिवस. तर शेंगदाणे भाजून ठेवलेले छान खरपूस मी आणि वाती मी बनवून ठेवलेल्या आहेत. म्हणजे आता दीपावलीमध्ये खूप सारे वाती आपल्याला लागणार आहेत, वस्त्रमाळा लागणार आहेत लक्ष्मीपूजनासाठी. तुम्ही म्हणत होता की ताई लक्ष्मीपूजन करते वेळेस ना तू व्हॉइस ओव्हर नंतर न देता संग संग बोल. तर ताईनो मी प्रयत्न करेन, पण काय असतं ना आपल्या घरी खूप गोंधळ असतो दिवसभर आणि पाहुणे पण येतात, मग त्याच्यामध्ये ना थोडंसं मला डिस्टर्ब होतं, म्हणून मी नंतर व्हॉइस ओव्हर देते, पण यावेळेस मी प्रयत्न करेन. तर इकडे बघू शकता शेंगदाणे छान खरपूस भाजलेले आहेत. शेंगदाणे छान गार झाल्यानंतरच मी इकडे मिक्सरला एकदम बारीक वाटून घेतलेला आहे. म्हणजे लाडू बनवण्यासाठी एकदम छान असं बारीक शेंगदाणे वाटून घ्यायचे आहेत आणि गूळ पण मी इकडं चिरून घेतलेला आहे आणि हा गूळ आपल्याला या शेंगदाण्याच्या वाटणामध्ये टाकून थोडंसं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. एकदम परफेक्ट शेंगदाण्याचे लाडू बनतात. आणि आज मला पूर्ण घरचं डेकोरेशन करायचं आहे, म्हणजे दीपावली आलेली आहे तर पूर्ण घरचं डेकोरेशन होणार आणि पूर्ण घर सजणार. तर मी लवकर लवकर किचनची कामं आवरून घेते. तर इकडं गूळ टाकलेलं आहे पूर्णपणे आणि दोन चमचे मी तूप टाकलेलं आहे आणि थोडंसं मिक्सरला फिरवून घेऊया आणि पटकन हे लाडू मी बनवून ठेवते. म्हणजे लाडूचं काम झालं ना, म्हणजे आज मी सकाळपासूनच खूप एक्सायटेड आहे की मला इथं ते लावायचं आहे, तिथं ते लावायचं आहे. सगळं मी काढून पण ठेवलेलं आहे. बकेट म्हणजे वरती ठेवलेलं होतं, खाली घेतलेलं आहे, कारण ते वरचं घ्यायचं खूप तामझाम वाटतं मला. स्टँड नेऊन लावणं, मग त्याच्यावरती चढणं आणि ते कुठलं बकेट आहे शोधणं, घेणं आणि ते लिहून ठेवल्यामुळे थोडीशी कामं माझी सोपी झालेली आहेत. खाली काढून ठेवलेलं एक पेंटचा डब्बाही काढून ठेवलेला, मला सगळे दिव्याच पेंट करायचे आहेत आणि काही नवीन दीपक पण येणार आहेत, पण जे अगोदरचे आहेत त्याला मला पेंट करायचं आहे. तर इकडं बघू शकता हे मिश्रण छान परफेक्ट बनलेले आहे, लाडू पण एकदम छान बनत आहेत. तर सगळेच लाडू मी बनवून घेते आणि यांना फोन लावलेला होता, आले तर ठीक आहे, नाही आले तर मी वेट नाही करणार, सगळं डब्यात पॅक करून ठेवते. म्हणजे आज ना वेट करायलाही वेळ नाही आहे, आज खूप घाईगडबड आहे, खूप धावपळ आहे, कारण दीपावलीचा सण सगळ्या ताई घाईगडबडीत सगळ्या रेसिपी करत असतील आणि मी बघा माझं आणखीन काहीच नाही आहे, आणखीन मी डेकोरेशन करण्यामध्येच आहे. तर असो इकडे सगळेच लाडू मी बनवून घेतलेले आहेत आणि दही शेंगदाण्याचे लाडू सगळे डब्यात मी पॅक केलेला आहे. लवकर आले तर घेऊन जातील आणि लेट आले तर इथंच खातील, पण पॅक करून ठेवलेला आहे. आणि आता मी अगोदर इकडे अनारशासाठी तांदूळ भिजत घालत आहे. तर इकडे मोठा तांदूळ घेतलेला आहे, म्हणजे अनारशासाठी जुना तांदूळ घ्यायचा आणि हा जुना मोठा तांदूळ आहे. तर तीन गिलास मी हे तांदूळ घेतलेले आहेत. मेजरमेंट खूप गरजेचे आहे, म्हणजे या हिशोबाने आपल्याला साखर किंवा गुळ यामध्ये टाकायचं असतं. तर तीन गिलास तांदूळ घेतलेले आहेत, तांदूळ निवडून फटकून घेतलेले आहेत आणि आता दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया आणि तांदूळ पाण्यात छान बुडतील असं पाणी भरून ठेवायचं आहे यामध्ये. म्हणजे तीन दिवस हे तांदूळ भिजत घालायचे आणि दररोजच्या दररोज पाणी चेंज करायचं आहे आपल्याला. तर आता मी तांदूळ इथं दोन तीन पाण्याने धुलेलं आहे आणि हे भरून मी पाणी ठेवलेलं आहे यामध्ये भरून आणि झाकून ठेवायचं आहे आणि उद्या हे पाणी चेंज करायचं आहे आणि दुसरं पाणी आपल्याला यामध्ये भरून ठेवायचं आहे.
अशा प्रकारे तीन दिवस आपली हे प्रोसेसिंग असते. एकदम परफेक्ट अनारसे बनतील आणि कशा पद्धतीने बनवेन मी व्हिडिओमध्ये शेअर करेन. तर इकडे ॲपल पण आलेले आहेत, तेही काढून ठेवले आणि दिनेशलाही एक खायला दिले धुवून. तेच मुलं धुवून घेतले की नाही, घाई गडबडीत घेतात मुलं. तर म्हणत आहे मम्मी अगोदर मी धुवलं मगच घेतलेलं आहे, चिरलेलं वगैरे आणि तसंच खायला आवडतं त्याला. आणि इकडे दीपावलीचा किराणा पण आलेला आहे, म्हणजे मुरमुऱ्याचं पॉकेट आलेलं आहे मोठं, म्हणजे पाच किलोचं आहे हे. आणि जे किराणा म्हणजे कॅन्टीनमध्ये भेटलेला नाही ते सगळं मी लिस्ट बनवून दिलेलं होतं. तर ते आत्ता दिनेश पप्पा आणलेले आहेत. तर काय काय आणलं ते पण मला बघायचं, पण त्या अगोदर मी कपडे काढून आणते. ऊन खूप भयानक आहे आणि जास्त वेळ उन्हामध्ये कपडे असले ना कलर पण चेंज होतो त्याचा, त्यामुळे अगोदर मी कपडे घेऊन येते. छान हडकलेले आहेत. आज सोफ्याचे कवर पण मी धुलेले आहेत, ते पण मला टाकायचे आहेत. म्हणजे काल पण मी धुलेले होते, आज पण. म्हणजे कसं असतं ना, वेळेची कमी आणि हे सोफ्याचे कवर कसे ना असे आहेत ना एकदम मखमलचा कपडा असल्यासारखं, त्यामुळे मशीनला लावलेले नाहीत, मी हातानं धुलेले आहेत. आणि हातानं धुवायला थोडासा वेळ लागतोच, कारण कामाची आता खूप घाईगडबड आहे, खूप गोंधळ आहे. त्यामुळे ना जसं मला वेळ भेटेल तसं मी कामं आवरत आहे. काल मी सोफ्याचे दोन क कवर धुवले होते फक्त, आज मी दोन धुवलेले आहेत आणि वरच्या साईडचं एक धुवलेला आहे. छान वाळलेलं आहे. त्या अगोदर मी सोफ्याचे कवर टाकले आहेत, म्हणजे संग संग घरची साफसफाई होत आहे आणि डेकोरेशन पण होणार आहे. तर इकडं सोफ्याचे कवर मी टाकलेले आहेत. कपडे मी अगोदर घडी घालून ठेवते सगळे, म्हणजे कपड्यांचं काम होईल. मग परत किचनमध्ये आता प्रसाद मला बनवायचा आहे, रात्रीचा स्वयंपाक. तर आज मी तुम्हाला म्हणलेलं होतं की पूर्ण घरचं डेकोरेशन होणार, सगळं मी काढून पण ठेवलेलं आहे. इकडं बघू शकता बकेट बाहेर आलेलं आहे पेंटचं, पण मला आज झालं नाही आहे, कारण दिवसभर इतका गोंधळ झाला ना कामाचा, मला वेळच भेटला नाही. तर आजचा दिवस असाच गेला. विचार केला की आता घाई गडबड जास्त नको, उद्या करूया निवांत, कारण आता उद्या तरी काही ऑप्शन नाही आपल्याकडे, कारण दीपावली सुरू झालेली आहे आणि बिना डेकोरेशनचं घर थोडंसं असं दिसतं ना, म्हणजे सणवार असले ना थोडंसं स्पेशल आपण घरचं डेकोरेशन वगैरे केलं तर सणासारखं वाटतं, नाहीतरी दररोजसारखं आपण तसंच ठेवलं, काही डेकोरेशन नाही, कुठं काही नाही, तर थोडंसं सुनं सुनं वाटतं. तर इकडं काय काय किराणा आणले ते मी बघत आहे. जितकी मी लिस्ट बनवून दिलेली होती पूर्णपणे आणलेले आहेत. तर दोन किलो मैदा आहे, दोन किलो बारीक रवा आहे, म्हणजे एक पॉकेट बारीक रव्याचा आणि एक मोठ्या रव्याचा आहे, आणि पाव किलो काजू, पाव किलो किसमिस आणि एक काय तळून खाण्यासाठी पोह्यासारखं काहीतरी आहे, म्हणत होते मकाचे पोहे वगैरे आहेत ते, ते एक पॉकेट आणलेलं आहे. साखर आणलेली आहे, जिरं आहे, गूळ आहे आणि डाळ व शेंगदाणे. हे सगळं किराणा मी लिस्ट बनवून दिलेली होती ते पूर्णपणे आणलेले आहेत, कारण अगोदरच किराणा पूर्ण भरलेला आहे आम्ही, पण काही वस्तू कॅन्टीनमध्ये भेटलेल्या नाहीत, त्या वस्तू मी नंतर आणायला लावलेल्या आहे. जसं रवा, शेंगदाणे, मैदा किंवा मुरमुरे हे सगळं आणलेलं आहे. तर आणून मी इकडच्या रूममध्ये ठेवलेलं आहे, कारण उद्यापासून मी दीपावलीचा फराळ बनवायला सुरुवात करणार आहे. अगोदर पूर्ण घरचं डेकोरेशन, दीप वगैरे सगळे पेंट करणं, ही सगळी कामं झाल्यानंतरच मी फराळाला सुरुवात करणार आहे. तर कालचा दिवस असा गेला, हा दुसरा दिवस आहे आणि स्वयंपाक वगैरे मी सगळं लवकर केलं आहे, सगळ्या कामापासून फ्री झालेले आहे आणि आता डेकोरेशन करायला मी सुरुवात केलेली आहे. संग संग साफसफाई पण होत आहे. तर आईचा फोटोही मी पुसून हार घातलेला आहे, म्हणजे दररोजच्या दररोज पुसत असते, पण ते कुंकू वगैरे लावल्यामुळे ना ते डाग पडलेले होते थोडेसे, तर पुसून घेतलेले छान व्यवस्थित. आणि हे जे बकेट मी काढून ठेवलेले होते, म्हणजे यामध्ये दीप आहेत, फुलाच्या माळा, लायटिंग वगैरे सगळी दीपावलीचं मी या बकेटात भरून ठेवलेलं आहे.
तर हे सगळं मी काढून ठेवत आहे. म्हणजे आता अगोदर मी सगळे दिवे पेंट करणार आहे आणि मग डेकोरेशन करायला सुरुवात करणार आहे, कारण ज्या वस्तूला जास्त वेळ लागतो ते मी अगोदर करत असते. तर पेंट वगैरे लावणं, परत बाहेर उन्हाला थोडा वेळ ठेवणं म्हणजे छान ते हडकले जातील आणि मग आपल्याला संध्याकाळी दिवे त्यामध्ये प्रज्वलित करता येईल, म्हणून अगोदर हे काम मी करणार आहे. आणि इकडे सगळे फुलमाळा जे आहेत ना ते सगळे मी काढून ठेवले, सगळे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, छान आहेत, खूप सुंदर आहेत. म्हणजे <laughs> जेव्हा गौरी आगमन झालं होतं ना तेव्हा मला भेटलंच नाही, म्हणजे मी ठेवलं एका जागी आणि शोधाशोध दुसरीकडेच करत होते म्हणून भेटलं नव्हतं. पण जेव्हा मी पूर्ण घरचा पसारा काढला ना दसऱ्यामध्ये तेव्हा मलाही भेटलेलं होतं. म्हणजे एका पोत्यात बांधून वरती पोटमाळ्यावरती ठेवलेलं आहे मी, त्यामुळे मला ते भेटलेलं नव्हतं. तर असो हे सगळे फुलमाळा मी काढून ठेवलेले आहेत आणि थोडासा गुत्ताही झालेला आहे, त्यामुळे ना ते सगळं काढून व्यवस्थित मी ठेवलेलं आहे गुंथळा सगळा. आणि आता अगोदर मी दिवे काढून घेते आणि सगळे पेंट करून घेते. आणि हो, बाकीची सगळी कामं माझी आवरलेत. आज थोडंसं लवकरच मी आवरून घेतलं, पण कपडे मला मशीनला लावायला थोडासा लेट झालेला होता, त्यामध्ये लाईट गेली, त्यामुळे कपड्याचं काम राहिलेलं आहे. पण त्याचं काही टेन्शन येत नाही मला, एक मशीनला लावलं की ते आपापलं काम होत असतं कपडे धुण्याचं. तर इकडं दिवे वगैरे सगळे मी काढून घेतलेले आहे. पेंटचे दोन डबे काढून घेतलेले आहेत आणि यामध्ये ना एक डब्याचं मला टोपणच निघालं नाही, म्हणजे कुठलं कलरचं होतं काही समजलंच नाही मला त्याच्यामध्ये. पण त्याचं टोपण इतकं पक्कं बसवलेलं आहे ना की ते निघालेलंच नव्हतं, फक्त एकच डब्याचं निघालं आणि तेच मी पूर्ण दिव्याला लावलेलं होतं. म्हणजे जे दाराला लावण्यासाठी पेंट आणलेलं होतं तोच डब्बा आहे हा, म्हणजे कलर डार्क कलर आहे असा, तरी पण मी इकडं तेच लावलेला होता, कारण मला ना पिवळा किंवा लाल कलरचा पेंट लावायचा होता, पण ते डबे वरती ठेवले आणि मला घेता आले नाही. दिनेशने मला फक्त दोनच काढून दिलेले होते आणि एकाचं टोपणच निघालं नाही. तर कारण खूप मजबूत मजबूतीने बसवलेले असतात, म्हणजे ते हाडकू नये, थोडंसंही लूज असलं की पूर्ण पेंट हाडकून जातं. तर इकडं बघू शकता सगळे दिवे मी काढून पेपरावरती ठेवले आहेत, म्हणजे पेंट खाली सांडू नये. आणि सगळ्यावरती म्हणजे अगोदर ना मी पिवळ्या कलरचा पेंट इथं लावलेला होता आणि यावेळेस मला पिवळा किंवा लाल कलरचा लावायचा होता, पण ते टोपण निघालं नाही मला त्याचं आणि दुसरे पेंटचे डबे वरती ठेवलेले होते. तर असं एक टोपण निघालेले, कसं बसं मी काढलं, हे पण खूपच मजबूतीनं बसवलेलं होतं. तर इथं मी कसं बसं काढलेलं आहे त्याला. आणि आणखीन एक पेपर मी इकडं टाकलेला आहे आणि सगळे दिवे मी पेंट करून घेते. तर इकडं ब्रश घेतलेला आहे छोटा, मी छान मी मिक्स करून घेतला अगोदर पूर्णपणे पेंट, म्हणजे वरच्या साईडला एकदम पातळ, खाली छान घट्ट असतं, छान व्यवस्थित मिक्स करून मी एकजीव करून घेतलेला आहे ते. आणि आता दिव्याला पेंट लावायला मी सुरुवात केलेली आहे. आणि संग संग मला दोन स्टूलला पण पेंट लावायचा आहे, म्हणजे इथे जे हंडा ठेवलेला आहे ना त्या हंड्याच्या खाली जी तिवई ठेवली आहे त्याला पण पेंट करायचं आहे. आणखीन एक इकडं मी कॅन ठेवलेलं आहे, त्या स्टूलला पण मला पेंट करायचं आहे. तर आता एक वेळा पेंटचं काम सुरू केलेलं आहे, तर मला सगळंच करून घेऊया जे जे मला करायचं आहे. आणि जी झाडं लावलीत मी मनी प्लॅन्टचे ते मी लावलेले आहेत एका लोटक्यामध्ये आणि त्याला पण पेंट करायचं होतं मला, पण आता त्याच्यामध्ये मी पाणी भरले तर पेंट व्यवस्थित बसणार नाही, त्यामुळे ते मी घेतलेलं नव्हतं. तर इकडं सगळ्या दिव्याला मी छान असं पेंट केलेले बघू शकता, एकदम छान सुंदर दिसत आहेत. पण पूर्ण माझं अंग हात सगळं पेंट झालेलं होतं. मी अगोदर ना खूप जपलं की कुठेही लागू नये, पण नाही, जेव्हा आपण हे लावायला सुरुवात करतो ना तर इकडे तिकडं होतं, ते थोडंसं झालेलंच होतं सगळीकडे. पण खाली फरशीला मी लागू दिले नाही. विचार केला अगोदर की बाहेर पोर्समध्ये बसून आपण निवांत लावूया, पण तिथं ऊन आलेलं होतं. तर म्हटलं आता याला वेळही भरपूर लागणार आहे, तर म्हटलं निवांत इथंच हॉलमध्येच बसून आपण लावूया. तर इकडे एक एक दिव्याला छान मी पेंट करत आहे, बघू शकता खूप सुंदर हे दिसत आहे. पण दुसऱ्या कलरचा पेंट जे आहे ना ते नव्हता माझ्याकडे, म्हणजे आहेत खूप सारे वरती ठेवलेले आहेत, मला घेता येत नाही आणि दिनेश किंवा दिनेशचे पप्पा आता यावेळी घरी येणार नाही आहेत, तर आता माझ्याकडे काहीच ऑप्शन नव्हतं. तर म्हणलं असू दे, म्हणलं जसं आहे तसं. तर इकडे सगळ्या दिवांना मी पेंट केलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि माझी दोन्ही हातं पेंटनं पूर्ण भरलेले आहेत, म्हणजे माझ्या अंगाला पण पेंट झालेले. तर असू दे म्हटलं, आता जेव्हा आपण असे कामं करतो त्यावेळी थोडं कितीही जपा थोडंसं तरी लागतं, तसं झालेलं होतं. तर इकडं हे हंडा काढून मी हे पण तिवाई घेतलेले आहे आणि याला पण पूर्णपणे हाच पेंट मी लावलेला आहे. हे पण पेंट झालं. आणि इकडं जे मी कॅन ठेवलेलं आहे पाण्याचं, याला अगोदरचं लाल कलरचं पेंट लावलेलं होतं, पण जेव्हा पूर्ण घरचा मी पेंट केलं ना तेव्हा थोडंसं पेंट यावरती हे थोडंसं ते थोडंसं पडलेलं होतं. तेव्हापासून विचार करते की आपल्याकडे पेंट तरी खूप सारे ठेवलेले लावूया, पण त्याचा काही मुहूर्त लागेना. तर आज मी काढलेलंच आहे, तर म्हटलं सगळेच पेंट करून घेऊया. तर फायनली दिवे पण पेंट झालेले आहेत आणि इकडं हे तिवई आणि स्टूल दोन्ही मी पेंट केलेले आहेत. कपडे धुवून झालेले आहेत, मशीन बंद झालेले आहे, पण आता माझे हात असे झालेत ना की ते कपडे मला उन्हाला घालता येणार नाही आहे. तर अगोदर हे पेंटचं पूर्णपणे काम करून घेते, हात स्वच्छ धुवून घेते आणि मगच ते कपडे वगैरे उन्हाला टाकणार आणि पूर्ण घरचं डेकोरेशन होणार. तर तेच बघते, माझ्या अंगाला पूर्ण लागलेलं आहे, साडीला पण लागलेलं आहे. तर अगोदर मी एक कपडा घेतला आणि त्यानं हात पुसले, पण ते काही निघालेलं नव्हतं. म्हणजे जे तेल असतं ना रॉकेल वगैरे त्यानं हे व्यवस्थित निघतं, पण पण ते पण डबा वरती आहे, मला ते दिनेशनं काढून दिलेलं नव्हतं. तर कसं बसं मी पाण्यानं हात धुवले, पण ते निघालेलंच नव्हतं पेंट. तिकडं सगळे दिवे स्टूल वगैरे सगळं मी बाहेर उन्हाला आणून ठेवलेलं आहे. म्हणजे ऊन पण आज तितकं कडक नाही, थोडंसं कमीच आहे, तरी पण व्यवस्थित हडकले गेलेले होते रात्रीपर्यंत. तर इकडे आता खाली मी अगोदर हात धुवत आहे. अगोदर मी निरमा लावला, नंतर साबण लावलं, तरी पण काहीच फरक पडला नाही, ते निघालेलंच नव्हतं पेंट. म्हणजे याला ना ते जे रॉकेल असतं ना त्यानंच ते व्यवस्थित निघतं. तिकडं कसं कसं धुवलेलं आहे मी, जसं आता आपण भांडे वगैरे क्लीन करतो ना त्यासोबत थोडंसं निघून जातं. तर सगळे दिवे मी बाहेर नेऊन ठेवले, स्टँड वगैरे सगळं नेऊन ठेवलेलं आहे आणि पेपर वगैरे सगळं काढलं मी. तर हे पेंटचं काम झालेलं आहे. आणि अगोदर मी सगळे कपडे जे आहेत ना ते उन्हाला घातलेले आहेत आणि आता घर डेकोरेशन करूया. तर इकडं सगळे फुलमाळा बघत आहे की कुठलं कुठल्या दरवाजाला मला लावायचं आहे. तर इकडं हे जे दोन आहेत ना छान आहेत, हे सगळं मला इथं लावायचं आहे. आणि वरच्या साईडला जे स्टोनचे मी पडदे लावलेले आहेत ना ते पण थोडंसं तुटल्यासारखे झाले आहेत, मला नवीन घ्यायचे आहे. म्हणजे तिकडच्या साईडचा व्यवस्थित आहे, इकडचाच थोडासा असा झालेला आहे. तर मला हे जे लाल झेंडूची जी फुलं आहेत ना खरंच खूप सुंदर दिसतात हे, तर हेच मी इकडं वरती लावलेलं आहे. या पडद्या स्टॅ स्टोनच्या पडद्यावरतीच मी ते व्यवस्थित लावलेलं आहे, खूप सुंदर दिसत आहे, बघू शकता.
आणि दीपावलीची सुरुवात म्हणजे घरच्या डेकोरेशनपासूनच होते. बिना डेकोरेशनचं तर दीपावली सुनी सुनी वाटणार आहे, म्हणून अगोदर मी इकडे डेकोरेशन करत आहे. म्हणजे दोन चार दिवस झाले विचार आहे की अशा अशा पद्धतीने मला सगळं करायचं आहे, पण वेळेची कमी, काहीतरी दुसरीच कामं काढायची, मग हे राहून जायचं असं होत होतं. तर असं फायनली मुहूर्त लागलेला आहे आणि आता ऑप्शन पण नाही आहे, कारण सण ऑलरेडी सुरू झालेलाच आहे. तिकडं अशा प्रकारे मी हे जी फुलमाळ आहेत ना ते लावलेले आहेत. वरच्या साईडला एक लावलेला आहे आणि खाली मी दोन सोडलेले आहेत असे, म्हणजे सगळे एकसारखे नाही, सगळे वेगवेगळे दोन दोन जोडी आणलेले होते, त्यामुळे मी अशा पद्धतीने <laughs> लावलेले आहेत. आणि इकडं जी ग्लासचं शोकेस आहे ना तिकडं पण एक लावले, इकडच्या साईडला येतच नव्हतं कारण तिथं दार आहे. आणखीन थोड्याशा फुलमाळा आहेत ते मी इथं ठेवले, म्हणजे इथं लावलेलं आहे शोकेसला ह्या. हे पण खूप सुंदर दिसत आहे. आणि काही फुलं आहेत, म्हणजे एक दोन निघालेली फुलं आहेत, मी ते पण खूप जपून ठेवलेले आहेत. तर मी काय केलं, एक ट्रे घेतलेला आहे आणि त्या ट्रेमध्ये ते फुलं मला ठेवायचे, तसं पण खूप सुंदर दिसणार आहे. तर आता आलेले मी बाहेरच्या मेनदाराला. तर इथं मी खूप सारे फुलमाळा घेऊन आलेले आहे, मोठी छोटी सगळीच आणलेली आहे. आणि जी अगोदर लावलेली होती ना, म्हणजे दसऱ्या दिवशी मी लावलेली होती, ती मी काढलेली आहे अगोदरची, म्हणजे याच्या जोडीचं मी आतमध्ये लावलेली तिथंच नेऊन लावणार आहे हे पण. आणि इथं मी दुसरीच आणलेली आहे, हे बघू शकता खूप सुंदर आहे इथे आणि छान पण आहेत, म्हणजे लाल आणि हिरवा कलर मस्त कॉम्बिनेशन आहे. ते मी इकडच्या इकडच्या दोन्ही साईडला लावलेलं आहे. अगोदर मी लावलेलं होतं गेल्या वर्षी, तर शेरू तवा छोटा होता, असं काही लावलं ना डेकोरेशन वगैरे काहीच ठेवायचं नाही, सगळं तोडून मोडून सगळं वाटोळं करायचं. पण आता शेरू असं काही करत नाही, म्हणून मी छान व्यवस्थित त्यावेळेस डेकोरेशन केलेले बाहेर पण. पण काही फुलमाळा दे शेरूनं तेव्हा तोडलेल्या होत्या, नंतर आम्ही काही आणलेल्या नाही आहेत. जितकं होतं तितकं लावून मी छान डेकोरेशन केले, खूप सुंदर वाटत आहे. आणि खरी दीपावली आपली आता सुरू झालेली आहे असं वाटत आहे मला. म्हणजे पूर्ण घर छान सजलेलं आहे, छान डेकोरेशन केलेले, छान वाटत आहे. तर बाहेरच्या मेनदारालाही मी फुलं वगैरे म्हणजे फुलमाळा बांधलेली आहे, तोरण बांधलेलं आहे. आणि हे जे जोडीचं होतं ना, याच्या मी एक इथं लावलेलं होतं, एक बाहेरच्या दाराला होतं, तर ते काढून आणलेले आणि परत मी इथंच लावलेलं आहे. खूप सुंदर वाटत आहे इथंच. आणि एक माझ्याकडे राहिलेले आहे, तर इकडच्या साईडला लावलेलं, तिकडं दार आहे, ऑप्शन नव्हतं, तर म्हटलं कुठं ठेवायचं, तर इथं समोर जे शोकेस आहे ना समोर मी तिथं ठेवणार आहे हे. म्हणजे आणखीन खूप सारे लागणार आहेत, पण आता संपलेले आहेत. जसं मी तुम्हाला म्हटलं की शेरूनं खूप सारं वाटोळ केलेले, भरपूर आम्ही आणलेलं होतं. आणि नंतर मला यावेळेस मी शॉपिंग करायला बाहेर गेलेलीच नाही आहे, जितकं अगोदरचं होतं तितकंच लावून मी छान घर डेकोरेशन केलेले पूर्णपणे. तर बघू शकता पूर्ण घर असं दिसत आहे आता डेकोरेशन झाल्यानंतर. तर आता थोडंसं मी वरची वरची साफसफाई केलेली, मी मॉर्निंगला पण केलेली होती, पण हवा खूप येते ना, त्या हवेमुळे खूप धूळ जमते इथं. तर अगोदर मी एक ओला कपडा केला आणि पूर्णपणे पुसून घेतलेला आहे. आणि जी लायटिंग आणून ठेवलेली आहे आणि मी बाहेर, ती लायटिंग मला लावायला जमणार नाही, मी दिनेशचा किंवा दिनेशच्या पप्पांचा वेट करत आहे, ते आल्यानंतर लावतील हे लायटिंगची वगैरे कामं. आता हे जे फुलं राहिलेली आहेत, मी तुम्हाला म्हणलेलं होतं की गळालेली फुलं आहेत, म्हणजे असं कुंड्यातून वगैरे, तर हे फुलं खूप सुंदर आहेत. तर मी टाकलेली नव्हती, तसंच कवरमध्ये ठेवलेलं होतं याला. आणि एक ट्रे घेतला आणि त्या ट्रेमध्ये फुलं ठेवलेली आहेत आणि ते ट्रे उचलून मी शोकेसमध्ये ठेवलं, खूप सुंदर दिसत आहे. तर पूर्ण घरचं डेकोरेशन झालेलं आहे. आता काही रेसिपी बनवायला सुरुवात करू. तर काय काय केलं नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर बघा. Bye bye.